श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला येऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार, शहरातील मुली असुरक्षित, अखेर जबाबदार कोण? तिघाविरोधात गुन्हा दाखल. श्रीरामपूर शहरातील एका कॅफेमध्ये विद्यार्थिनीला नेऊन तिच्यावर बलात्कार करण्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे या विद्यार्थिनीला श्रीरामपूरनंतर शिर्डीमध्ये नेऊन तिथेही तिच्यावर बलात्कार करण्यात आला आणि यातील बलात्कार करणारे तिघेही आरोपी श्रीरामपूर तालुक्यातील शहरालगत असणाऱ्या शिरसगाव आणि माळेवाडी येथील आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की श्रीरामपूर शहरातील बसस्थानकासमोर असलेल्या पिझ्झा हट कॅफे येथे एका 17 वर्षे वयाच्या तरुणीवर दोघा आरोपींनी आळीपाळीने लैंगिक अत्याचार करत बलात्कार केला. तर याच विद्यार्थिनीवर शिर्डीतील साई मालिक हॉटेलमध्ये एका आरोपीने बळजबरीने बलात्कार केला. अल्पवयीन विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केला म्हणून पीडित मुलीच्या फिर्यादीवरून आरोपी ललित राहणार शिरसगाव, अनिकेत व महेश दोघे राहणार माळेवाडी या तिघाविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलिसात भादवी कलम 376, 376 ड, 354, 323, 504, 506 बालकाच्या लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायदा कलम 4, 8, 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
फिर्यादीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला येऊन स्वतः समक्ष फिर्याद दिली की तिच्या गावातील एका मित्राशी तिचे प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. प्रेमसंबंधातून सदरचा मित्र ते तिला घेऊन शिर्डी येथे गेला. तिथे शिर्डी येथे त्याच्या दोन मित्रांसह गेला होता. त्यावेळी तिचा जो मित्र आहे त्याने फिर्यादीसोबत जबरदस्तीने लैंगिक संबंध प्रस्थापित केले होते. त्यानंतर त्याचा तिकडनं परत आल्यानंतर त्या फिर्यादीचा जो मित्र होता त्याच्या अन्य मित्राने फिर्यादीला पुन्हा समक्ष बोलवून घेतले आणि तिला सांगितले की तुमचे शिर्डीला जे संबंध झाले ते त्याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. असा व्हिडिओ सांगून तिला ब्लॅकमेल करून दुसऱ्या मित्राने सुद्धा तिच्यासोबत संबंध प्रस्थापित केले. दुसऱ्या मित्राने श्रीरामपूर येथील एका कॅफेमध्ये तिच्याशी संबंध प्रस्थापित केलेले होते आणि तिसऱ्या मित्राने त्याच दरम्यान तिच्याशी छेडछाड केली होती. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून वर नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. अधिक तपास चालू. नमूद गुन्ह्यातील फिर्यादी ही अल्पवयीन असल्याने त्या आरोपितांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 376, 376 ड तसेच पोस्कोचे कलम 7 व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या घटनेची माहिती मिळाल्यानंतर DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक नितीन देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक आव्हाड हे पुढील तपास करीत आहेत. अल्पवयीन मुलीच्या अज्ञानपणाचा गैरफायदा उठवत आरोपीने सामूहिक बलात्कार करून विनयभंग केला व पीडितेला धमकी दिली. या घटनेने पालकवर्गात एकच खळबळ उडाली असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेक ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898.